आणि तुमच्या सगळ्यांचे कष्ट जर एकत्रित झाले तर या मतदारसंघात प्रशांत जगताप तुम्ही 100% विजय मिळवू शकाल असा माझा स्वतःचा विश्वास.
केंद्रीय निवडणूक आयोगाच्या निर्णयानंतर राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाला वेगळं नाव देण्यात आलंय. त्यानंतर लगेचच शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील हे ॲक्शन मोडवर आल्याचंही पाहायला मिळतंय. पुण्यातील हडपसरमध्ये आज राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचा मेळावा पार पडला. या मेळाव्यात जयंत पाटलांनी कार्यकर्त्यांना उभारी देण्याचं काम केलंय. आगामी काळात पक्षाची कामगिरी कशी असेल, सोबतच पुण्याचं चित्र कसं असेल यावर त्यांनी भाष्य केलंय. या संदर्भात शरद पवार गटाचा हडपसरचा उमेदवार कोण असेल हे देखील त्यांनी सांगून टाकलंय. खरं तर आगामी निवडणुकांसाठी अनेक जण इच्छुक आहेत आणि तशी तयारीही अनेक इच्छुकांची सुरू झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतर राष्ट्रवादीच्या दोन्ही गटांचे उमेदवार आता एकमेकांच्या विरोधात उभे ठाकताना दिसणार आहे. अशातच हडपसर विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचा उमेदवार कोण असेल याकडे अनेकांचं लक्ष लागून होतं. अर्थात सध्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाचे आमदार चेतन तुपे हे हडपसर विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत आणि आता राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे पुणे शहराचे अध्यक्ष प्रशांत जगताप यांच्या नावाची चर्चा सुरू झाली होती. अगदी सुरुवातीपासून ही चर्चा सुरू होती आणि आज आपल्या भाषणामध्ये जयंत पाटलांनी त्याला दुजोराही दिलाय. जयंत पाटील प्रशांत जगतापांच्या बाबतीत नेमकं काय म्हणाले ते आधी ऐका.
प्रशांत जगताप यांना पुणे शहरातल्या संघटनेची जबाबदारी आपला पक्ष एकत्रित असताना देण्यात आलेली होती आणि बऱ्यापैकी चांगलं काम त्यांनी या संघटनेचं शहरात उभं केलं. हडपसर विधानसभा मतदारसंघात देखील त्यांचा वॉर्ड असल्यामुळं या मतदारसंघाची देखील काळजी सतत वेगवेगळ्या प्रश्नांची ते पुढाकार घेऊन घेत असतात. आज आपल्या सर्वांना दिसतंय की शहराची संघटना ते सांभाळतायत आणि या शहरातल्या या भागाचा देखील कामात बरचसं लक्ष घालतायत. हडपसर विधानसभा मतदारसंघ हा आपल्या पक्षाकडे असणारा मतदारसंघ आहे. या मतदारसंघात चेतन तुपे मागच्या वेळी किती मताधिक्याने, 2300 मताधिक्याने विजयी झाले. त्यात तुम्हा सगळ्यांचा मोठा हात आहे, यात माझ्या मनात शंका नाही.
या मतदारसंघातलं सगळं युनिट एकसंघ राहायला ठेवायला प्रयत्न त्यांनी करणं हे मला जास्त अभिप्रेत होतं, पण तसं दुर्दैवाने घडलेलं नाही. एवढं कमी मार्जिन आहे, त्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या मतांची भर पडेल आणि मी निवडून येईन असं जर कोणी स्वप्न बाळगत असेल तर मग भारतीय जनता पक्षाला यांनी अजून ओळखलेलं नाही. एखादा अचानकच मध्ये अपक्ष उभा राहिला तर मला आश्चर्य वाटणार नाही. आणि म्हणून आपण आपल्या मतदारसंघात या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाचा उमेदवार पुढच्या वेळी निवडून आणण्यासाठी कंबर कसली पाहिजे. लोक आपल्या बरोबर आहेत, लोकांची भूमिका सहानुभूतीची आहे. पवार साहेबांच्या बद्दल असणारा अतोनात आदराचा भाग आणि तुमच्या सगळ्यांचे कष्ट जर एकत्रित झाले तर या मतदारसंघात प्रशांत जगताप तुम्ही 100% विजय मिळवू शकाल असा माझा स्वतःचा विश्वास आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. राजकीय बातम्या आणि त्यांच्या विश्लेषणासाठी लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat.com.